श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे ती तुझी भक्ती पाहून, तुझे शुद्ध अंतःकरण पाहून. माझ्यासाठी कुठेही येणे अशक्य नाही, काहीही करणे अशक्य नाही. तू मला ज्या रूपात पाहू इच्छितो ते रूप घेणे देखील माझ्यासाठी सहज शक्य आहे. तू मला दत्त रूपात पूज्य मानतोस, तू मला स्वामी रूपात पूज्य मानतोस. बाळा, तुझ्या मनातील ती खोल इच्छा मी जाणतो. आज त्याच्यासाठी मी तुला आशीर्वादित करायला आलो आहे. तुमच्या जीवनातील खूप काही कठीण काळ संपून गेला आहे. आता इथून पुढे तुझ्यासाठी सुखाचे क्षण आणि सुखाचे दिवस येतील, यात कुठल्याही प्रकारची शंका बाळगू नकोस. तुला जी काही इच्छा होती ती मी आता काही दिवसांपूर्वी पूर्ण केली आहे आणि आणखी तुझी एक इच्छा आहे ती तुझी आज या शुभदिनी, या पवित्र दिनी पूर्ण करण्यासाठी मी तुला आशीर्वादित करत आहे. बाळा, तुझ्या सभोवताली मी तू केलेल्या नामस्मरणामुळे एक अभेद्य चक्र निर्माण झाले आहे, ज्यामुळे आता इथून पुढे तुझ्याजवळ कुठलीही नकारात्मक ऊर्जा किंवा नकारात्मक शक्ती येऊ पाहणार नाही. माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि प्रेमाचा आणि आशीर्वादांचा वर्षाव करण्यासाठी या संदेशाची योजना केली आहे. आज ती योजना तुझ्यापर्यंत आली आहे. बाळा, जे कोणी मला जे काही प्रार्थनापूर्वक मागत आहे त्यांच्यासाठी ते मी देण्यासाठी उत्सुक आहे. तू ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहेस? बाळा, माझ्या आशीर्वादाने तुझ्याकडे तेही येणार आहे जे आजपर्यंत तू कधी माझ्याकडे मागितले देखील नाही. पण माझा आशीर्वाद निरंतर तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. त्यासाठी मी तुला आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी या संदेशाची योजना करून ते आशीर्वाद तुला देऊ इच्छितो.
तू श्री स्वामी समर्थ या नामाचा अधिकाधिक जप करावा अशी मी तुला आज्ञा करतो. बाळा, खूप काही करणे जर तुला अवघड वाटत असेल, खूप काही पूजांमुळे तुझ्या मनात तो गुंता निर्माण होत असेल, तर फक्त बाळा नामस्मरण कर. नामस्मरणाची शक्ती अविरत अखंड तुझ्यासाठी कार्य करेल. बाळा, मी जेव्हा तुमच्यापर्यंत येतो आणि हा संदेश तुम्ही ऐकता आणि त्याचे पालन करता तेव्हा दिव्य शक्ती तुमच्यासाठी कार्य करणे सुरू करते. आता या क्षणाला जो कोणी माझा बाळ ज्या काही चिंतेत आहे, तो ज्या काही कार्याची नवीन सुरुवात करण्यासाठी माझ्याकडे ती प्रार्थना करत आहे, त्याला ते काहीतरी नवीन सुरुवात करायची आहे. त्यासाठी मी आज त्याला आशीर्वादासह माझा चमत्कार देऊ इच्छितो. बाळा, तू जी काही इच्छा या क्षणाला मनात करशील ती मी पूर्ण करण्याचा आशीर्वाद तुला देऊ इच्छितो. जर तू हा संदेश संपूर्ण ऐकशील आणि मनापासून माझे दिलेले आशीर्वाद स्वीकार करशील तर तुझ्यासाठी माझे चमत्कार होताना तू अनुभव देखील करशील. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू काहीतरी अशा प्रश्नात गुंतला आहेस, त्या गुंत्यातून बाहेर काढण्यासाठी माझा आशीर्वाद तुझ्यासाठी पुरेसा ठरणार आहे. तू जी काही हल्ली यात्रा केली आहेस त्यामुळे तुला माझे अधिक आशीर्वाद प्राप्त झाले आहेत. बाळा, चिंता करत बसू नको. तुझ्यापुढे तुला जे काही कार्य दिले आहे ते योग्य तऱ्हेने करत पुढे जा. तू ज्या काही गोष्टींसाठी माझ्याकडे प्रार्थनापूर्वक ते ऐश्वर, ते सुख, ते आनंदाचे क्षण मागत आहेस ना, ते सर्व काही पुढील काळात तुला प्राप्त होईल. तुझ्या इच्छांच्याही पलीकडे तुला काहीतरी असे देण्यात येत आहे ज्यामुळे तुझे मन अगदी आनंदी आणि आनंदी होणार आहे. तुला ते कार्य करण्याची खूप काही आवश्यकता आहे, मी ते जाणतो आणि त्याची तुला खूप काही घाई देखील आहे हेही मी जाणतो. तुझ्यासाठी ते नवीन कार्य अगदी आत्ता या नवीन शुभारंभासह सुरुवात होणार आहे. माझ्या प्रिय मुला, मी तुझ्यावर आशीर्वादांचा वर्षाव करून तुझ्यासाठी तुला जे काही अशक्य वाटत आहे ते शक्य करण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. त्यामुळे चिंता करू नको. तुला जो काही प्रसाद मी इतक्यात दिला आहे तो तुम्ही संपूर्ण परिवाराने स्वीकार केला आहे. त्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर पोहोचण्यासाठी तयार होत आहे. बाळा, चिंता करू नकोस, काळजीत वेळ घालवू नकोस, नामस्मरणावर भर दे. देव म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तू जितके काही नामस्मरण करशील तितका तितका तू माझ्या अधिक जवळ स्वतःला प्राप्त करशील. मला माहीत आहे की तुला खूप काही करायचे आहे, ते सर्व काही होणार आहे. निश्चिंत राहा. तुझ्या मनातले प्रश्न मी ओळखतो, त्याचे उत्तर तुला काही दिवसात प्राप्त होईल. बाळा, निशंक मनाने तुला जी काही सुरुवात आज करायची आहे त्याचा शुभारंभ कर. अगदी तुला जे हवे आहे ते प्राप्त होण्यासाठी माझा आशीर्वाद आणि माझे चमत्कार तुमच्यासाठी पर्याप्त आहे. बाळा, तू ज्या काही गोष्टींसाठी खूप काही प्रार्थनापूर्वक माझ्याकडे मागू इच्छितो ते एक एक करून तुझ्या कार्यानुसार तुला प्राप्त होणार आहे. चिंता नसावी, कारण मी तुझ्या अवतीभोवती राहून तुझे संरक्षण करत आहे. जेव्हाही तू खूप काही प्रश्नात असतो तेव्हा मी तुझे प्रश्न देखील सोडवण्यासाठी तुला कुठला ना कुठला मार्ग दाखवत असतो. आज जसे तू या संदेशापर्यंत आला आहेस तर हा संदेश संपूर्ण ऐक. तुझी चिंता दूर होईल, तुझी काळजी संपूर्ण मिटेल. बाळा, माझ्यासाठी ते सर्व काही करणे शक्य आहे. तुमचा समर्थ देव तुमच्या समोर आहे. तुमच्या मनात जे काही प्रश्न आहेत ते माझ्यासमोर मांडावे, मी त्याचे उत्तर तुम्हाला देईल आणि तुमचे जीवन समृद्ध आणि आनंदी करेल. जी काही संकटे तुम्हाला वाटतात की ती तुमच्या कार्यात येतील, पण ती माझ्या आशीर्वादाने तुमच्यापासून नेहमीच दूर राहतील, यावर शंका घेऊ नका. जो कोणी या संदेशापर्यंत आला आहे त्याला मी हे सांगू इच्छितो की माझे नामस्मरण मात्र तुम्ही केलेस तरी तुम्ही ते दिव्य प्राप्त कराल ज्यासाठी तुम्ही प्रार्थनापूर्वक देवाची विनंती करत आहात. बाळा, ज्यांच्याच्यानी खूप काही पूजा वगैरे होत नाही आणि ज्यांना काही कारणांमुळे असे त्यांचे स्वास्थ्य आहे की जे त्यांना त्रासदायक ठरत आहे, ते पुढील काळात नष्ट होऊन त्यांची काळजी संपून जाईल आणि त्यांचे आरोग्य उत्तम राहायला सुरुवात होईल. बाळा, माझी दिव्य शक्ती तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. हे पूर्ण ब्रह्मांडातली शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्याकडे पाऊल उचलतात आणि तुमचे अडलेले कार्य पूर्ण होते. तसेच आज देखील तुझ्यासाठी काहीतरी शुभारंभ होणार आहे, ज्यामुळे तुझे जीवन समृद्ध आणि आनंदी होणार आहे.
ही नवीन सुरुवात तुझे जीवन संपूर्ण परिवर्तित करेल. आशा सोडू नकोस, कारण तू समर्थाकडे आला आहेस. बाळा, सगळं काही नीट होईल, सगळं काही व्यवस्थित होईल. माझ्या आशीर्वादावर विश्वास ठेव. तुला जे हवे आहे ते तुझ्या मार्गात आहे. तू जी विनंती केली आहेस त्याला सर्व काही प्राप्त होणार आहे. सुखी रहा बाळा, तुझे कल्याण होईल. ज्यांनी कोणी स्वामी संदेश प्रेमपूर्वक श्रद्धापूर्वक ऐकला आहे त्यांच्या मनातील इच्छा स्वामी जाणतात आणि स्वामीदेव त्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.